फायनली आपण जातोय आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी.
देव देव दिसायले.
देव दिसतायत. हे काय काय ना. हे नमस्ते guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या आपण जात आहोत मालवणी जत्रा बघण्यासाठी. काही दिवसांपासून आमच्या इथे अ, मालवणी जत्रा भरली होती. सो आज मी, सागर, मानस अ, जातोय. आम्ही गेल्या वर्षी स्टॉल सुद्धा लावला होता भूमिकाने. बऱ्याच खायच्या गोष्टी तिकडे असतात, मासेचे बरेच प्रकार आपल्याला बघायला मिळतात. सो चला निघूयात पटापट. चला पोहोचलोय मी जत्रेमध्ये. भाई खूप मजा येणार आहे, कुठल्याही जत्रेमध्ये मजा येते. हा आहे जत्रेचा मेन गेट आणि इथे दोघं जण उभे आहेत. जत्रेमध्ये जाण्यात हे सागर मानस चाय पितात, म्हणजे थोडीशी तरतरी येईल त्यांना. ह्या एका गल्लीमध्ये खाण्याच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि दुसऱ्या गल्लीमध्ये आहे तिथे आकाश पाळणे असे बरेच खेळायच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. इथे जे आहे इथे बराच कार्यक्रम केला जातो. हे बघा, लोकांसाठी बसायला जागा आहे. हे बघा, स्टॉल्सला सुरुवात इथून होते आणि इथे बरेच आपल्याला खायच्या गोष्टी बघायला मिळतात. इथे लोणचं आहे समोर. हे बघा, मला इथे एक स्पेशल सावजी मटन चिकनचा असा एक स्टॉल दिसला जिथे बरेच व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात. आणि आजी सोबत आहेत. काय काय आजी इथे?
किमा पाव आहे, कलेजी पाव आहे, धवडा पाव आहे.
हे
हे चिकन आहे रस्सावाला.
रसवलं चिकन.
हा, सुक्क मटन आहे, रस्सावाला मटन आहे इथं.
हे हम्म हम्म हा
हे सुक्क चिकन आहे,
हम्म
कलेजी,
कलेजी.
हे खराडा चिकन आहे. हे
काय काय असतं मसाले वगैरे याच्यात?
वेग याचा मसाला आहे सावजीचा.
सावजी मसाला, म्हणजे सगळं सावजी मसाल्यानेच बनवलेलं आहे. ओके.
याचा याचा मसाला वेगळा असतो.
आणि हे काय आहे इथे?
हे वजडी आहे
वजरी. ओके. आणि हे जे कशासोबत खायचं हे?
भाकरी सोबत,
ओके. मागे भाकरी बनताना आपल्याला दिसतात. हे बघा, फुल गावचा फील जर तुम्हाला घ्यायचा असेल.
ज्वारी बाजरी, ज्वारी बाजरी तांदूळ.
ज्वारी, बाजरी, तांदूळ.
हा हा. कुठले आहे तुम्ही? विदर्भाचे?
नागपूरचं, नागपूर.
नागपूर. त्याचं प्राइस काय असेल?
मटन साडेतीनशे रुपये आहे, चिकन अडीचशे रुपये आहे.
हा. हम्म
त्यानंतर कलिजी पण दोनशे रुपये आहे, वजडी दोनशे रुपये, खरडा खरडा चिकन अडीचशे रुपये, खरडा मटन साडेतीनशे आहे, मटन कलिजी पण साडेतीनशे रुपये.
हम्म हा हा हा. हे बघा, इथे जे खरवसचा एक स्टॉल मला दिसतोय आणि हा दादा विकतोय. काय काय व्हरायटीज याच्यात?
अं, गुळाचा हा वाला आहे, साखरेचा हा वाला सर्वच आहे स्पेशल याच्यामध्ये घरगुती सर्वच आहे, फ्रेश होममेड आहे.
हम्म हम्म
आणि हा फ्रीजरमध्ये ठेवला ना तीन ते चार दिवस राहतो आरामात, असं काही टेन्शन न घेऊ.
ओके. हा. हम्म
आणि अं, ठाण्यावरून आलोय मी स्टॉलवाला.
आणि कशापासून म्हणजे काय काय टाकतं याच्यात व्हरायटी?
अं, गाईचं गाईला जेव्हा बाळ होतं ना तेव्हा बफेलो फर्स्ट मिल्क जेव्हा जेव्हा दूध असतं ना ते आहे तो बनवलेला.
हा हा. ओके. किती प्राइस काय असेल याची?
एकशे वीसला पाव किलो आहे, अडीचशे ग्राम.
ओके. बाहेरच्या खरवसमध्ये आणि तुमच्या खरवसमध्ये काय फरक आहे?
आपलं ओरिजिनल दादा.
हा ओरिजिनल आहे आणि बाहेरच्या याच्यात?
हा हा ओरिजिनल. ते बाहेर तुम्हाला हे बघा, हे दिसतंय जाळी वगैरे आली असेल ना, हे ते प्रॉपर जाळी आली याच्यामध्ये.
हा, हे बघा, हे जाळी असेल तर हे ओरिजिनल आहे.
तसं बाहेरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बाहेरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्लेन असतो ना तो, त्या प्लेन मध्ये पावडर बनवलेला असतो हा.
ओके. हा हा, पावडरच असतं तो.
आणि आपल्याला अशी जाळी आलेली असेल ना सर्व, तर हा ओरिजिनल असतो.
हम्म. हे बघा, लहान मुलांसाठी खेळायला इथे बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. हे बघून मला लहानपणाची आठवण येते, कारण की आम्ही लहानपणी ह्यातच खेळलोय.
ते बघा लहान मुलं उड्या मारतायत. हा बाउन्सी गेम बघून सागरला एक गोष्ट क्लिक झाली, तो आपल्याला काहीतरी सांगतोय.
यांच्या चेहऱ्याकडे बघून किती आनंदात खेळायलेत असं ते वाटायले, पण भविष्यात त्यांचे काय लागणार आहे तर यांना काही त्याचं ही नाहीये, म्हणजे भान नाहीये.
हम्म <laughs> भान नाहीये.
हा
चला वेळ न वाया घालवता आपण खेळाकडे वळूयात. आपण आकाश पाळण्यामध्ये सगळ्यात आधी बसूयात. चला हा बघा, हा आला आपला मेन गेट जिथे आपल्याला यायचं होतं. सगळ्यात कठीण गेम हा आहे रिंगवाला गेम, तो इथे पण तुम्ही येऊन खेळू शकता. आणि आता आपण जातो ह्या आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी. सागर विचारत पडलाय, बाई तुला यायचंय काही होऊ दे. खूप मजा येणार आहे बसायला. सध्या खाली झालंय, सो आपण थोडं भरायची वाट बघूया आणि मग जाऊया. चला सगळ्यात आधी आपण तिकीट काढूया. किती रुपये तिकीट आहे? सौ रुपया. तीन देतो ना. फायनली आपण जातोय आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी आणि इथे आहे पाळणा, थांबलाय सध्या तो. सागर गेलाय भाई पळायलाय, तो सांगायला की स्लो चालव बाबा गाडी. <laughs> ते बघा <laughs> भाई सागरची खूप मजा येणार आहे, बघूया आपण काय होतंय. चला मी बसलोय आतमध्ये, आता सागर बसतोय. बाबा ऑल the best. चलो भाई बसलोय, मला आतापासूनच थरथरायला होतंय. ओ भाई चालू झालंय. सागर बघा, आता आपण आलो टॉप वरती. हा बघा सागर बघा, आणि बरोबर आहे टॉप वर येऊन आकाश पाळणा थांबवलाय. हो खाली चाललोय, खाली चाललोय. सध्या स्लो चालतोय, पण जेव्हा स्पीड वाढेल तेव्हा खूप मजा येणार आहे भाई, नेक्स्ट लेवल मजा येणार आहे. चला मी आता यांच्या सोबत बसलोय आणि हा बघा
देव देव दिसायले.
देव दिसतायत. टॉपवर आलोय, टॉपवर आलोय. ए नाही काय ना, ए नाही काय ना, काय ना. सागरची पूर्ण वाट लागली, पण खूप मजा येते मला. भाई सागरची नेक्स्ट लेवल वाली फाटले, आवाज करतोय तो. ते बघा. चला फायनली आमचं आकाश पाळण्याची सफारी झाली आणि सागर एवढा घाबरले ना बापरे, मी काय बोलू भाई, नेक्स्ट लेवल मजा आली. पण सागरला बघून माझी वाट लागली, कारण की तो जशा प्रकारे आवाज करत होता भाई, मला वाटलं आता हा काय करतो की काय.
फायनली एक्सपिरियन्स घेऊन झालेला आहे, खूप मजा आली आहे.
आतापर्यंत सगळ्यात हार्ड गेम मला हा वाटलाय. याच्या आतमध्ये एक मुलगा आहे, त्याची पूर्ण वाट लागली ते बघा, हा बघा.
तर मित्रांनो, फायनली आमची मालवणी जत्रा आहे ती फिरून झाली आणि खूप मजा आली. आम्ही आकाश पाळण्यावरती बसलो होतो. तुम्ही सागरला बघितलंच असेल की त्याची हालत काय झाली होती. आणि आम्ही बऱ्याच गोष्टी खाल्ल्या होत्या, पेरू वगैरे घेतले होते, पण ते तुम्हाला दाखवलं नाही आम्ही. मी यांना विचारतो, यांना कसं वाटलं? हे पहिल्यांदा मालवणी जत्रेत आले होते आणि मागच्या वर्षी तर मी पाणीपुरीचा स्टॉल लावला होता भूमिकाने, सो तिथे मी काम केलं होतं. कसं वाटलं तुम्हाला?
हा, मस्त मजा आली. अं, आमच्या लातूरला सिद्धेश्वरची यात्रा असतीये, अं, त्याची आठवण झाली.
हा.
म्हणजे लहानपणी अं, जी काही सिद्धेश्वरची यात्रा म्हणजे अं, तेवढी मोठी नाही आहे ती सिद्धेश्वरची यात्रा, खूप मोठी असते, पण अं, त्याच्यासोबत त्याच्यासारखीच होती, रिलेट झालं, लहानपणीची आठवण.
हम्म. मानस पहिल्यांदा आकाश पाळण्यामध्ये बसलाय.
हा, मी दरवर्षी येतो या जत्रेला, पण पहिल्यांदा आकाश पाळण्यात बसलोय, याच्यामुळे मग खूप मजा आली.
सुरुवातीला घाबरलाय, सुरुवातीला घाबरलाय, पण मजा आली.
हा, सुरुवातीला.
चला, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. Thank you so much for watching. Bye bye, take care.